पत्रकार, मागे नीट बघा. हिंदुत्व आणि Shivsena दोन्ही माझ्यासोबत आहे.
इलाका किसका भी हो, धमाका हम ही करेंगे.
भवताली तू आमच्या, तूच आमच्या अंतरात. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ. येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
शिवतीर्थावरची ही प्रचार सभा नाही तर परिवर्तनाची नांदी आहे, बदलाची नांदी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यांना पुन्हा सन्मानाने मुंबईकर जो बाहेर गेला त्याला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम ही महायुती केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम आम्ही करतोय. मुंबईकरांना घर, त्यांना रोजगार, मूलभूत सोयी सुविधा देणं हेच आमचं मिशन आहे, हेच आमचं मिशन आहे. मुंबई फर्स्ट आणि मुंबईकर फर्स्ट हीच आमची भूमिका आहे. राज्यात उद्योग यायला पाहिजे, मराठी उद्योजक निर्माण व्हायला पाहिजे आणि म्हणून आपल्याला मुंबईला अधिक गतिमान समृद्ध करायचं आहे. येणाऱ्या 15 तारखेला धनुष्यबाण आणि या कमळ या निशाणी समोर आपल्याला बटन दाबून महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, कोणी माई का लाल आला तरी मुंबई Maharashtra पासून कोणी तोडू शकणार नाही.